नमस्कार, स्वागत आहे तुमचं सखी चॅनलमध्ये. कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज आपण साड्यांच्या बॉर्डरचा यूज करून ताटावरचा रुमाल शिवणार आहोत. इथे माझ्याकडे असलेल्या तीन बॉर्डर मी घेतल्यात, त्यावर ताट ठेवून मी मेजरमेंट चेक केलं, म्हणजे ज्या ताटावरचा मला रुमाल शिवायचा आहे ते बसेल की नाही. तर इथे मी सहा इंच रुंदी आणि तेरा इंच लांबीची बॉर्डर घेतली. अशा तीन बॉर्डर मी घेतलेल्या आहेत आणि ह्यांना एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. जे लोक शिवणकाम करतात त्यांच्याकडे अशा प्रकारे तुकडे अवेलेबल असतात, म्हणजे बॉर्डर म्हणा किंवा आणखीन काही कपडा, तर त्यातून तुम्ही अशा प्रकारे काही ना काही वस्तू बनवू शकता. तीनही बॉर्डर आता एकत्र जोडून झालेले आहेत. आता ह्याला आपण ताटाच्या आकाराप्रमाणे गोल मार्किंग करून घेणार आणि मग कट करून घ्यायचं. तर मार्किंग करताना आपल्याला ताटापेक्षा एक इंच जास्तचीच मार्किंग करायची आहे. मार्किंग करून झाल्यानंतर हा राऊंड, हा जो गोल आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्याच मापाचं अस्तर तुम्ही आधीच जरी कट करून ठेवलं तरी काही हरकत नाही. मी नंतर कट केलेलं आहे, पण तुम्हाला जर ते अवघड वाटत असेल तर आता तुम्ही जेव्हा बॉर्डर गोल कट करणार त्या तेव्हा लगेच तुम्ही अस्तरसुद्धा त्याच मापाचं कट करून घ्या. तुम्ही जर नेहमी शिवणकाम करताय तर तुमच्या शिलाई मशीनला मोटर जोडून घ्या, नाहीतर तुम्हाला कमरेचा त्रास होऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे स्टूल न वापरता व्यवस्थित पाठीला आपल्या सपोर्ट मिळेल अशीच खुर्ची वापरा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कंबरदुखीचा वगैरे त्रास होणार नाही. हा रुमाल बनवण्यासाठी फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागतात. तुम्ही हाताने सुद्धा हा रुमाल शिवू शकता, खूपच सोपा आहे. सखींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणतंही शिवणकाम जर तुम्ही करत असाल तर पहिले ते व्हिडिओ व्यवस्थित बघा, समजून घ्या, त्यानंतरच कपडा कट करा. आता हा राऊंड शेप कापलेला जो कपडा आहे त्याला आपण फ्रिल लावून घेणार आहोत. तर इथे आपल्याला अशा प्रकारे त्याचा जो कॉर्नर आहे तो फोल्ड करायचा आहे. त्यानंतर सुलट बाजूवर सुलट बाजू ठेवून आपल्याला अशा प्रकारे प्लीट्स घ्यायच्यात आणि हा पूर्ण जो गोल आहे, राऊंड आहे, त्या पूर्ण राऊंडवर आपल्याला अशा प्रकारे प्लीट्स घ्यायच्या आहेत.
तुम्हाला जर अशा प्रकारे फ्रिल घ्यायच्या नसतील, लेस अवेलेबल असतील तर तुम्ही लेससुद्धा लावू शकता. फक्त मग जेव्हा तुम्ही हा जो राऊंड कट करणार तो थोडा मोठ्या आकाराचा करायचा, कारण बाजारात अवेलेबल असणाऱ्या लेस एवढ्या मोठ्या नसतात, म्हणजे एवढ्या मोठ्या लांबीच्या मिळत नाही, त्या त्या दोन इंच किंवा तीन इंचापर्यंतच्याच मिळतात. मग त्यामुळे तुमचा रुमाल जो आहे तो आकाराने छोटा होऊ शकतो. म्हणून जर तुम्ही छोटी फ्रिल किंवा छोटी लेस जर लावणार असाल, फ्रिलची लेस, तर जो राऊंड आपण कट केला आहे त्याचा आकार मोठा घ्या, म्हणजे तुमचा रुमाल पण चांगला मोठा बनेल. तर अशा प्रकारे राऊंडला आपण ही फ्रिल जोडून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता की रुमाल तो ऑलमोस्ट आपला रेडी झाला आहे. ह्यामध्ये फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित आहे. तसं तर अस्तरची गरज नाही आहे, पण कसं आहे, आपण ताटावर रुमाल ठेवतो, त्याच्यामुळे अस्तर जर आपण लावलं तर म्हणजे ताटामध्ये समजा हळदी कुंकू आहे, आणखीन काय आहे, ते रुमालाला लागून डाग लागू नये म्हणून फक्त इथे अस्तर लावायचं आहे. म्हणून मग मी इथे आता अस्तर जे आहे ते कट करून घेतले. पाहू शकता इथपर्यंतचा रुमाल आपला फक्त पाच मिनिटामध्ये झाला आहे. ॲक्च्युली व्हिडिओ बनवायचा आहे त्यामुळे आणखीन एक एखादा मिनिटाचा उशीर झाला आहे, पण पाच मिनिटामध्ये ही प्रोसेस होते आणि आणखीन पाच मिनिटं अस्तर लावण्यासाठी आणि दहा मिनिटात तुमचा रुमाल तयार. तुम्ही हाताने सुद्धा असे सुंदर सुंदर रुमाल बनवू शकता, रनिंग स्टिच वापरून. त्यानंतर लोकरीचे धागे, पर्स बनवण्याचे धागे वगैरे येतात, तर असे वेगवेगळे कलरफुल धागे वापरून तुम्ही छान छान रुमाल बनवू शकता. तुम्हाला असा रुमाल जर हात शिलाईने शिवायचा असेल आणि त्याचा ट्युटोरियल किंवा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी व्हिडिओ बनवून देईन. इथे आता आपलं अस्तर कट करून झालं आहे आणि हे अस्तर थोडंसं राऊंडपेक्षा मोठं झालं आहे, कारण आपण फ्रील जी आहे ते अशा प्रकारे ठेवून ते कट केलं, त्यामुळे थोडासा त्याचा आकार मोठा झाला आहे. तर आता ह्याला अशा प्रकारे साईड साईडने आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि एक चार ते पाच इंचाची जागा जी आहे ती मोकळी ठेवायची आहे, कारण आपल्याला हे सुलट करून घ्यायचं आहे म्हणून.
तर तुम्ही आता पाहू शकता किती छान rumal इथे तयार झाला. म्हणजे बाजारात आपण विकत घ्यायला गेलो तरी इतका छान rumal आपल्याला मिळणार नाही. असा राजेशाही थाट असलेला असा rumal मला हा वाटतोय. तर आता इथे हे आपण जेव्हा सुलट करून घेतो तर ही एवढी बाजू शिवायची राहते, तर तिला आता शिवून घ्यायचं आहे आणि आपला फायनल rumal तयार. अस्तरचा आकार थोडा मोठा झाल्याने इथे एक प्लीट येईल, तर अशा प्रकारे प्लीट घेऊन आपल्याला अस्तर शिवून घ्यायचं आहे. तर हा rumal कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हीसुद्धा असे छान छान rumal Shiva. इथे आता आपलं अस्तर लावून झालेलं आहे. आता आणखीन एक फायनल स्टेप राहिली, ते म्हणजे ह्या ज्या प्लीट्स आहेत त्या व्यवस्थित बसल्या पाहिजेत. प्लीट्स म्हणजे जे फ्रील आपण लावली आहे ती. तर इथे मी काय करणार, एक पाव इंचावर अशा प्रकारे प्लीट्स ज्या व्यवस्थित करून शिलाई मारून घेणार आणि शिलाई मारून झाल्यानंतर त्याला प्रेस करून घेणार, म्हणजे सर्व प्लीट्स व्यवस्थित बसतील. कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा हळदी कुंकवामध्ये वाण देण्यासाठी ही एक परफेक्ट वस्तू आहे. rumal खूपच छान झाला आहे, माझी तर नजरच त्यावरून हटत नाही. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे उरलेल्या कपड्यांमधून असे छान छान शिवणकाम करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा छान वाटेल.